श्री.सिध्देश्वर सेवा संस्था सालाबादप्रमाणे यंदाही दोन हजार पंचवीस उगादी महोत्सव असल्यामुळं आपले सोलापूरच्या वतीनं जे सोलापूरचे भाविक आहेत, जे सालाबादप्रमाणे जे अन्नदान देतात, तर सगळ्या ह्या मंडळाचे कार्यकर्त्यांनी पायी पायी एक एक तांदळाचे कण जमा करून ह्या श्रीशैलाच्या गावात जाऊन येणारं जाणारं जे भाविक आहे भक्त मल्लायाचा, त्या भक्ताच्या तोंडात महाप्रसादाचं आपण आयोजित करत आहोत. सिद्धेश्वर सेवा संस्थेचे आणि नगर पंचवीसचे अध्यक्ष सिद्धाराम शेट्टी व सचिव गुरुनाथजी निंबाळे यांचं आमच्या मंडळाला मार्गदिशा योग्य पद्धतीनं लागले म्हणून त्यांचं मन मंडळाच्या वतीनं, श्री.सिध्देश्वर सेवा संस्थेच्या वतीनं मनापासून तर सगळ्या सभा सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांचा आभार.
श्री.सिध्देश्वर सेवा संस्था मागील आम्ही पाच वर्षापूर्वी जे महाप्रसादाचा कार्यक्रम करत आहोत तो श्रीशैलमध्ये खूप म्हणजे नावाजलेला आहे आणि दरवर्षापेक्षा यावर्षी खूप म्हणजे उत्साहामध्ये महाप्रसादाचा जो कार्यक्रम झालेला आहे तो देवस्थानच्या वतीने आमचा जो तिथे नावाजलेला आहे, यावर्षी खूप नाव झालेलं आहे. आणि आमचे जे मंडळाचे जे सचिव आहेत गुरुनाथ निंबाळे, यावर्षी खूप कष्ट करून बाकीचे सहकार्याच्या सहकार्य जे आहेत सर्वांच्या सहकार्याने आम्ही यावर्षी महाप्रसादाचे कार्यक्रम केलेला आहे, तो खूप छान झालेला आहे. आणि जोपर्यंत आमच्या नसा नसामध्ये रक्तामध्ये जोपर्यंत आमचे जीव आहे तोपर्यंत त्या मल्हारचा महाप्रसाद आम्ही दरवर्षी करायचा आम्ही इथे निश्चय ठेवलेला आहे, तो आमचा कायम राहणार आहे. आणि मी नसून माझे जे वंशज आहेत ते बी त्यांनी हे कार्यक्रम करावा मी श्रीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाअन्नदासोह श्रीशैलमध्ये पार पडला. त्यात म्हणजे दरवर्षापेक्षाही यावर्षी सगळ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजन केलं.
किती भाविक महाप्रसाद?
अंदाजे लाख ते सव्वा लाख भाविकांचा आम्ही प्रसाद केलेला आहे. तसेच ह्या वर्षी आम्हाला म्हणजे अजून आमची बॉडी व्हायची आहे. आमचं म्हणजे एक चांगलं कमिटी जम असल्या इथून पुढे अजून चांगल्यात चांगले कार्यक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते यशस्वी पण होतील. असंच आम्हाला सर्व सोलापूरकरांचं सहकार्य लाभत राहो अशी सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना.
सिद्धरामेश्वर मल्लिकार्जुन
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಈಗ ನಾವು ನಾಲ್ಕೈದು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಅಲ್ಲಿ ಸಿರ್ಸಲ್ದಾಗ ಸೇವೆ ಮಾಡ್ಲಕತ್ತಿದ್ದೆವು, ದಾಸೋಗ ಮಾಡ್ಲಕತ್ತಿದ್ದೆವು. ಅಂದರೂ ಈ ವರ್ಷ ಭಾಳ ಅದ್ಭುತ ಆಗ್ಯದ, ಭಾಳ ಒಳ್ಳೇದಾಗ್ಯದ ದಾಸೋಗ. ಬಂದವರೆಲ್ಲರೂ ನೆನೆಸ್ತಿರು, ಎಲ್ಲರೂ ಇದು ಮಾಡ್ತೀರಿ, ಏನಪ್ಪ ಸೋಲಾಪುರದ ದಾಸೋಗ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕ್ಷೇತ್ರ ಮಾರಿ ಮುಂದೆ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ಭಾಳ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲ ಬಂದು ಜನರೆಲ್ಲರೂ ಅಂದಾರ. ಆದ್ರೆ ದರ್ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಈ ವರ್ಷ ಭಾಳ ಒಳ್ಳೇದಾಗ್ಯದ, ಭಾಳ ಚಂದ ಆಗ್ಯದ ನಮ್ಮ ದಾಸೋಗ. ಇದನ್ನು ಹೇಳಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಹೇಳೋದು.